जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेते हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के समा.
जास्तीत जास्त मतांनी आमच्या पॅनलला, महायुती पॅनलला निवडून द्यावे. ECC सोसायटीमधील ECC सोसायटीचं हे इलेक्शन 26 जूनला आहे. तरी सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांना अशी विनंती आहे की महायुती पॅनलला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे, ही आमची आग्रहाची विनंती आहे. कारण 110 वर्षापूर्वीचा इतिहास आहे की आम्ही ECC सोसायटीमध्ये एकदम जास्तीत जास्त सवलती देऊन सर्व कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण आमचे वेणू पी नायर साहेब करतात आणि आज पण करत आलेले आहे. आणि सर्व सुविधा पूर्ण त्यांनी त्या ECC सोसायटीच्या यांना दिलेल्या आहेत. म्हणून जास्तीत जास्त मतांनी आमच्या पॅनलला, महायुती पॅनलला निवडून द्यावे, ही आग्रहाची विनंती.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के समा.
बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवी.
धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. कशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.